S P N news, आवाज नाशिकचा.
अरे या नालायक सरकारचं करायचं काय? या नालायक सरकारचं करायचं काय?
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कांद्याचे भाव गडाडले, शेतकऱ्यांचा चांदवडला सरकारविरोधी घोषणा देत रास्ता रोको. सविस्तर वृत्त असे, चांदवड तालुक्यात कांद्याचे बाजारभाव ढासळल्यामुळे शेतकऱ्यांचा तीव्र संताप अनावर झाला होता. महामार्गावरती रास्ता रोको करत शेतकऱ्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी केल्याचे आढळून आले. यावेळी प्रचंड आक्रोश हा शेतकऱ्यांमध्ये दिसत होता. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.